पाणी हे जीवन आहे.
पाणी हे जीवन आहे.
पाण्याचा प्रत्येक थेंब
पाण्याचा प्रत्येक थेंब
हा माझ्या जीवनाचा घटक आहे.
हा माझ्या जीवनाचा घटक आहे.
माझ्या गावातील समृद्ध आणि
माझ्या गावातील समृद्ध आणि
विविध पाणी स्रोतांचा
विविध पाणी स्रोतांचा
मला अभिमान आहे.
मला अभिमान आहे.
त्यांची जपणूक करण्याची पात्रता
त्यांची जपणूक करण्याची पात्रता माझ्या अंगी यावी.
माझ्या अंगी यावी. यासाठी मी सदैव तत्पर असेन.
यासाठी मी सदैव तत्पर.
नमस्कार, मी डॉक्टर मेघा शिंदे, वरिष्ठ भूवैज्ञानिक, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणा, सातारा. आज 22 मार्च जागतिक जलदिन आहे. सगळ्यांना प्रथमतः जागतिक जलदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण 16 मार्च ते 22 मार्च जागतिक जलदिन सप्ताह साजरा करतो आहे आणि या सप्ताहात आपण गावातल्या, सातारा जिल्ह्यातील सगळ्या गावांमध्ये आपण शालेय मुलांना विविध स्पर्धा घेऊन, महिलांच्या विविध स्पर्धा घेऊन, आपण जलप्रतिज्ञा घेऊन सगळ्यांना गावोगाव आपण भूजलाचं महत्त्व आणि फ्रेश वॉटर कसं संवर्धन करायचं याचं महत्त्व सांगतो आहे. कारण जागतिक जलदिनाची आजची या वर्षीची युनोची थीम आहे कॉन्झर्वेशन ऑफ ग्लेशियर्स, हिमनगाचं संवर्धन. आणि हिमनग हे जे आहेत, हिमालयावर आपले जे हिमनग आहेत तेच आपल्यात मूळतः त्यांचंच पाणी हिमनगाचं मेल्टिंग होऊन वितळून तेच पाणी सगळं नद्यांना आणि नाल्यांना आणि समुद्राला मिळत असतं. त्याच्यामुळं त्याचं संवर्धन करणं हे आपलं एक जबाबदार नागरिक, भारताचं नागरिक किंवा देशाचं नागरिक या पद्धतीने आपण ते करणं आवश्यक आहे. आणि पाणी हे जीवन आहे. बघा, पाण्यामुळेच आपण जिवंत आहोत. जर पाणी आपल्याला मिळालं नाही तर आपण 1-2 तास पण आपण राहू शकत नाही. त्याच्यामुळं पाण्याचं महत्त्व हे अत्यंत आहे आणि आपण घरापासून पाण्याचं महत्त्व चालू करणं आवश्यक आहे. पाण्याची काळजी, पाण्याचं संवर्धन हे आपल्या घरापासून करणं आवश्यक आहे. लहान लहान गोष्टीतून, घरातून आपण पाणी वाचवणं आवश्यक आहे, कारण पाणी हे आपल्या सर्व जीवनाचं मूळ आहे. धन्यवाद. थेंब थेंब पाण्याचा
थेंब पाण्याचा
तारणहार भविष्याचा.
थेंब थेंब पाण्याचा
तारणहार भविष्याचा. पाणी अडवा, पाणी अडवा,
पाणी जिरवा. पाणी जिरवा.
जल है जल है.
तो कल है. तो कल है.